माऊली फॅन्स क्लब आंबक या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर सी गाडी पाहिले एक क्रमांका मावली प्रॅन्स क्लब आंबक आंबकराचा या ठिकाणी माऊली पाळला आणि हा जे पवार रेप्रे बो याचा या ठिकाणी सावकार पायला सुंदर गाडी पाहिले माऊली आणि सावकारची गाडी ते आजच्या मैदानातील सात नंबरचे चे ठरले दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न होत असलेला सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य माझ्या सहाव्या क्रमांकाची मानकरी पाच क्रमांक सहा वरून पाहली गाडी प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा सहाव्या क्रमांकाला सुंदर गाडी पाडे रोजला पाडा प्रकाश बापू फडतरे दादा सिंगरदा कडेपूर करेपूर दादा सुंदर सैदापूर हा या ठिकाणी अप्पा कुर्लेकर राजेश कुर्ले यांचा कलम तीनशे दोन बडा डॉन पहाडा आणि त्याच्यानुलकुमारी सानिका लखन गाडे कोंडवे संकेत गाळे रियाचा अशी गाडी पाहले बिल्कासेट ची त्याच्या मैदानातील सहा नंबरचे चे ठरले आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं शिवनीराग केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहलेली गाडी कुमारी अधिरा सागर मधने लेंगरे या गाडीच्या पंचम क्रमांकाला सुंदर पाळे कुमारी हजिरा सागर मधने लेंगरे या नावावरती या ठिकाणी नशी माजम सुंदर गाडी पाळी डावीला पाळा कुमारी भोशणी मोहट्रा मध्ये पेट याचा या ठिकाणी राजा पाळा त्याच्याजोला पाळा शिवा तुझ्या घोडपणे सदाशिव पृथ्वीराज कदम सोनसळकर याचा नाशिक काशिक एलपी पाडा सुंदर गाडी पाहिले भाजाने एलपीची गाडी सुंदर गाडी आणि प्रशांड पाच नंबर चे मालकरी ठरले सोनी केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि जीवित मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ताज क्रमांक सात वरून गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे या गाडीच्या चतुर्थ क्रमांकाला सिंगरसी गाडी पाल उजला पाडा साहिल पिलजी हेमंत हेमांश फुलोरे बंडाना वारेकर आणि सोमनाथ चंद्रे पेडगावकर यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्याच्या त्याच्याजवळ बाबूशेर माने यांच्या जोडस मैसूर आणि बाळासाहेब माने घरणेकी की यांचा राजा पाहाला सुंदरची गाडी पाहिली हरण्या राजाची गाडी सुंदर गाड्यांनी अच्छा वर्ण त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले कडेगाव तालुक्याचे भागी विधाते आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा तृतीय क्रमांकाला शिंगरासी गाडी पाले तास क्रमांक पाच वरती पलवाण वरून पडले मायणीकर रिया नावावरती या ठिकाणी बजमाला गावरा पाडा रिया सिंही पडेल पडलेगाव शौर्या अहमद गोवेकर लोणंद कोरेगाव याचा या ठिकाणी फजल राव हा त्याच्या रुला उजुला पाळा नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर जे महासुसगाव अर्णव साळुंके आणि सचिन शेडगलत वर्चवले याचा बकासूर सुंदरसी गाडी पाली फजल राव आणि बकासूरची सुंदर गाडी आणली चाचाणा त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले दोन गाड्यामध्ये अतिशय आठी आणि तटीची लढत झाली आदरणीय कडेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिजे पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीच्या द्वितीय क्रमांकाला सुंदरसी रस्ती गाडी पाहिले तास क्रमांक तीन वरती पलण वरून पाटळे मायणी कर या नावावरती या ठिकाणी नशी माजमवलं सुंदर गाडी पाहिले उजला पाळला बापू साहेब वाघोले फे आणि आदिक पलवान कळंबीकरांचा सरपंच आणि त्यांचा ग्रुप जगदीश बापू शिंदे उरले देवाची यांचा रियाचा पिष्टन सुंदरची गाडी पाळले सरपंच आणि पिष्टनची सुंदर गाडी आणि संजय रायवर्ण आजच्या मैदानातील दोन नंबरचे मालकरी ठरले तीन वर्ष तीन पर्व संपन्न झाली आणि पहिल्यांदाच या मैदानाचा फायनल संपन्न झाला सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आदरणीय आमदार विश्वजीत भैया कदम आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या महादर्शनाखाली संपन्न झालेले सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये एक लाख एक्कावन हजार आणि सोनिरा केसरी चांदीच्या गदेचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहली गाडी देवांश अमित पाटील सुपणे वादळ ग्रुप अडचार या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर सिंगरस्ते गाडी पाहले उजीला पाहाला देवाण शमित पाटील सुपणे प्रियुष आयुष पाटील टोंडरे आणि या ठिकाणी पुत्र आदने डिमळे खेळ शिवापोर हियाची या ठिकाणी पळाले आणि त्याच्या रोला प्रिंश आदिल पाडेल चिंच पळा पलवेल निखिल गोडपडे ढवा याचा आदत किंगर सुंदर पळाला सुंदर गाडी पाळी आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि दादाने व ढवळ कराणे आजच्या मैदानी केसरीचे तिसऱ्या पर्वाचे एक नंबर चे मान करून